रसिक प्रेक्षक हो, नमस्कार. मैत्र शब्दांचे आजच्या भागात मी संगीता जोशी तुमचं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी एक माझी कविता घेऊन आली आहे. कवितेचं नाव आहे गुलमोहर. पहा, गुलमोहराचा बहार या दिवसात फुललेला आहे आणि माझं जे निरीक्षण आहे ते तुम्हालाही आवडेल. ऐकूयात गुलमोहर. सगळं जग उन्हानं त्रासलेलं आणि चहूकडे उन्हाची काहील. सगळं जग उन्हानं त्रासलेलं आणि चहूकडे उन्हाची काहील, तरीही माझा गुलमोहर दारात हसत उभा राहील. तरीही माझा गुलमोहर दारात हसत उभा राहील. त्याच्या मोठ्या पसाऱ्याखाली असेल थोडी छाया, पण उंच लाल तुरे त्याचे म्हणतात सर्वांना या या. त्यांच्याकडे पाहून कमी वाटेल उन्हाची काहील, तरीही माझा गुलमोहर दारात हसत उभा राहील. तरीही माझा गुलमोहर दारात हसत उभा राहील. त्याच्या लाल लाल फुलात आहे एक किमया. त्याच्या लाल लाल फुलात आहे एक किमया, वाटतं तो सर्वांवर करतो सारखीच माया. जीर्ण खोड त्याचं सय आईची करून देईल. जीर्ण खोड त्याचं सय आईची करून देईल, तरीही माझा गुलमोहर दारात हसत उभा राहील. तरीही माझा गुलमोहर दारात हसत उभा राहील. या लाले लाल रंगासाठी गुलमोहर करतो दान. पहा कशी फुलं येत जातात, पानं झडत जातात. या लाले लाल रंगासाठी गुलमोहर करतो दान, एका एका फुलासाठी दिलं एक एक पान. त्याचं हे गुपित कायम स्मरणात राहील. त्याचं हे गुपित कायम स्मरणात राहील, तरीही माझा गुलमोहर दारात हसत उभा राहील. तरीही माझा गुलमोहर दारात हसत उभा राहील. आवडली कविता? परत भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.